तिच्या विना मला आता करमत नाय, कुणीतरी सांगा मी करू तरी काय, मी तिच्यावर प्रेम करीतो.
नमस्कार मावशी, मी अभिजित बिचुकले. आता येता येता मी तुमचा रस्ता बिचुकले, म्हणजे चुकलो. येऊ काय घरात?
ये बाळा ये.
तिच्या विना मला आता करमत नाय.
बाळा, चहा पितोस का?
काय म्हणले?
चहा पितोस का चहा?
मावशी, चहाचा विषय काढू नका मावशी. चहाचा विषय काढल्यावर तळपायाची आग मस्तकात जाते. म्हणजे बघा, निर्व्यसनी व्हा मावशी, निर्व्यसनी व्हा. अहो, माझ्या रक्तामध्ये चहाचा थेंब सुद्धा मिळणार नाही मावशी. टेस्ट करून बघा पाहिजे तर, बघा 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 तुम्ही.
बाळा, केस केवढे वाढवले?
केस बाई, ही केस माझी हेअरस्टाईल आहे मावशी. शाहरुख खान न पठाण मध्ये माझी ही हेअरस्टाईल कॉपी केलेली आहे मावशी. जळतात लोक, जळतात, माझ्या ही हेअरस्टाईल वर जळतात. माझी स्टाईल जी आहे ना मावशी, एकदम वर्ल्ड मध्ये फेमस आहे. माझ्या स्टाईल वर जळतात. तुमचे नगरसेवक आहेत ना, यांना सगळ्यांना पाडून टाकायला पाहिजे. येणाऱ्या पुढच्या निवडणुकीला मला उभं केलं पाहिजे. हे असं म्हणजे हे आपल्या देशाचा मी पंतप्रधान होणार आहे. तरुण पिढी जी आहे, माझ्यासारख्या लोकांना फॉलो करायला पाहिजे मावशी. अहो मावशी, तुम्ही चहा कसला पिता? मी सांगितलं तुम्हाला, निर्व्यसनी व्हा, निर्व्यसनी.